रामकृष्ण हरी, जयतु संस्कृतम. आपण व्यवहारामध्ये अनेक शब्दांचा प्रयोग करतो, परंतु शब्द प्रयोग करत असताना काही शब्दांचे आपल्याला अर्थ माहीत नसतात. आपण उच्चारण करतो पण अर्थ माहीत नसतात. जसे की राम, कृष्ण, हरी, गोविंद अनेक शब्द आहेत. तर या व्हिडिओमध्ये आपण काही शब्दांचे अर्थ संस्कृत व्याकरणाद्वारे पाहू. त्यापैकी राम शब्द आपण आता सध्या पाहणार आहोत. तर राम शब्द कसा बनतो पहा. कुठलाही शब्द बनत असताना त्याला कुठला तरी धातू किंवा कुठला तरी प्रत्यय लागूनच तो शब्द पूर्ण बनतो. तर राम शब्दाची उत्पत्ती पहा. रमु क्रीडायाम या धातूपासून राम शब्द बनलेला आहे. रमु क्रीडायाम याचा अर्थ आहे, म्हणजे या धातूचा अर्थ आहे क्रीडायाम. क्रीडायाम म्हणजे रमणे, खेळणे. आपण म्हणतो एखादा बालक रमला, तसं तो अर्थ आहे या धातूचा. या धातूपासून राम शब्द बनवायचा कसा बनतो पहा. रमु धातू आहे, पा महर्षी पाणिनीचं सूत्र आहे उपदेशे जनुनासिकित. या सूत्राने, या सूत्राच्या द्वारे याची इत संज्ञा होते आणि तस्य लोप या सूत्राने याचा लोप होतो, याचा लोप होतो. आता लोप झाल्यानंतर काय झालं, काय राहिलं, रम राहिलं, कारण याचा लोप झाला, रम राहिलं. आता अधिकरण अर्थामध्ये, म्हणजे अधिकरण म्हणजे आधार अर्थामध्ये क्रीडनचा घय नावाचा प्रत्यय येतो. आता रम प्लस घ, तुम्हाला आताच म्हटलं की नाही, कुठल्या तरी म्हणजे कुठल्याही शब्दामध्ये एकतर धातू आहेच किंवा प्रत्यय आहे. जसा हा घय प्रत्यय आला, आता घय प्रत्यय हा आला अधिकरण अर्थामध्ये. आता ही प्रक्रिया पहा अशी आहे, घयचा जो यकार आहे इथे य य च छ ज झ य, तो य आहे. हा यकार याची सुद्धा इत संज्ञा होते हलंत्यम नावाच्या सूत्राने, आणि तस्य लोप या सूत्राने याचा देखील लोप होतो, म्हणजे हे नाहीच होतं. आता काय राहिलं, रम प्लस घ राहिलं, हम्म याचा लोप झाला. आता जे घ राहिलं आहे हे सुद्धा एकटं नाही, घ व्यंजन प्लस अस्वर आहे, घ व्यंजन प्लस अस्वर म्हणून घ पूर्ण झाले. आता हे घ व्यंजनाचा देखील लोप होणार आहे लशक्वत तद्धिते या सूत्राने. आता हे जे मी आता सूत्राचे नाव घेतले लशक्वत तद्धिते तस्य लोप अपदेश जनाचे किती, या सूत्रांची जी उकल आहे ती या व्हिडिओमध्ये करता येणार नाही, कारण मग खूप लॉंग व्हिडिओ होईल, तर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. पण आता पहा नुसतं याद्वारे कसा होतो लोप. आता घ आता घ चा सुद्धा लशक्वत दिते या सूत्राने लोप होतो. आता काय राहिलं, घ बी गेल्यानंतर गेल्यानंतर अ, ह्याच्यातलं अ राहिलं, रम प्लस अ. आता एक सूत्र आहे अतो उपधाया, या सूत्राने ही जी उपधा आहे र मधलं अ ही उपधा संज्ञा आहे, अ ची दीर्घ होतो, अ दीर्घ होतो, अतो उपधा या सूत्राने अ दीर्घ होतो म्हणजे अ चा आ होतो. तर काय होणार आता, म्हणजे उपधा दीर्घ झाली, अ आ झाला, रा म झालं, राम, राम झालं प्लस अय, राम प्लस अय, राम मध्ये अ मिस अस्वर मिसळला म्हणजे म मकार व्यंजनामध्ये अस्वर मिसळ राम म पूर्ण तयार झालं. काय झालं, रा रा म, राम म तयार झालं. काय झालं, राम. आता हिंदीमध्ये मराठीमध्ये आम्ही राम म्हणतो, राम, परंतु संस्कृतमध्ये राम म्हणून चालत नाही, त्याच्यामध्ये आणखी पुढची प्रक्रिया आहे. आता ही जी उकल केली आपण याला व्युत्पत्ती पक्ष म्हणतात संस्कृतमध्ये. याच्यामुळं या रामची प्रातिपदिक संज्ञा झाली. प्रातिपदिक संज्ञा झाल्यामुळं त्याला सु आदी प्रत्यय लागतात. तर त्यानुसार पहा सुप्रत्यय लागला. सुप्रत्ययाचा देखील उकार जातो, उपदेश जन्मासिक इथने उकार जातो, त्याच्यावर आता स राहिलं तर राम प्लस स याच्यामध्ये अजून ससजुसुरु हे सूत्रानुसार या स वर रू येतो, रू आदेश होतो, म्हणजे स वर रू आदेश होतो. राम प्लस राम, राम प्लस रू, उकार जातो उपदेश जन्मासिक सूत्राने, र राहतं, र चा देखील आता विसर्ग होणार आहे. ते सूत्र आहे खर व सामयोर विसर्जन, या सूत्राने याचा विसर्ग होतो. आता काय झालं, राम प्लस विसर्ग रूप काय झालं, सिद्ध काय झालं आपली सिद्धी, राम प्लस विसर्ग राम. आता हे परिपूर्ण रूप तयार झालं राम. याचा अर्थ काय होणार, घय अधिकरण म्हणजे आधार अर्थामध्ये घय प्रत्यय लागल्यामुळं आधार अर्थामध्ये याचा अर्थ झाला, कारण मूळ अर्थच या धातूचा आहे खेळणे, रमणे, आणि त्यामध्ये घय प्रत्यय लागला म्हणजे आधार, आधार. आता पहा याचा अर्थ असा आहे, रमन्ते योगिनो यस्मिन्निति रामः, रमन्ते योगिनः यस्मिन इति रामः. योगीजन, भक्तजन, साधूजन ज्याच्यामध्ये रमतात, ज्याच्यामध्ये खेळतात त्यांना राम म्हणायचं. सोपे आहे.
भक्तजन ज्याच्यामध्ये रमतात म्हणजे ज्याची भक्ती करतात, भजन करतात, त्याला काय म्हणायचं? राम. म्हणजे आता राम शब्दाचा अर्थ काय? राम रमू क्रीडायाम धातूपासून बनला. रमू क्रीडायाम म्हणजे खेळणे, रमणे. आम्ही ज्याच्यामध्ये रमतो, ज्याच्या भक्तीत रमतो त्याला म्हणायचं राम. आता हे झाला राम शब्दाची उत्पत्ती. असे अनेक शब्द आहेत. हरी आहे, पुन्हा गोविंद आहे, श्रीरंग आहे, असे अनेक आहेत. याचे सहजरित्या आपण व्याख्या पाहू. जसं हरी, हरिर हरती पापानी इति स हरी, म्हणजे री हरणे धातूपासून हा हरी शब्द तयार झाला. री हरणे म्हणजे घेऊन जाणे, हरणे म्हणजे हरून घेऊन जाणे. जो आपले पाप हरतो, चोरतो, घेऊन जातो त्याला हरी म्हणतात. गोविंद, गाम विंदती इति गोविंद. पुन्हा श्रीरंग, श्री ही रज्जते यस्मिन इति श्रीरंग. श्री म्हणजे लक्ष्मी, लक्ष्मी ज्याच्यामध्ये रंगली, ज्याच्यामध्ये रमली त्याला म्हणायचं श्रीरंग. असे अनेक प्रकारचे आपण त्याच्यामध्ये जी प्रक्रिया आहे पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. रामकृष्ण हरी.